सर्वांना प्रथम सुप्रभात. सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात कला वाणिज्य आणि महाविद्यालयाच्या इतिहास आणि राज्यशास्त्र या दोन समाजशास्त्र शाखेच्या विद्यार्थ्यांसह आणि शिक्षकांसह आपण आज एका पुण्यभूमीमध्ये एका महापुरुषाच्या पावन स्मृतीने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये आपण आलेलो आहोत. संगमनेर पासून साधारणतः एक वीस ते सोळा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पेमगिरी किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये हा जो काही परिसर आहे, वास्तविक पाहता हा पेमगिरी किल्ला सह्याद्रीच्या रांगेतील बाळेश्वरच्या रांगेमधला हा एक भाग आहे, पण बाळेश्वरच्या रांगेतून असा तुटक झालेला वेगळा असा त्रिकोणी हा एक परिसर आहे.
फोटो काढू.
हा पेमगिरी किंवा हा पेमगड, भीमगड, शहागड नावाने तो ओळखला जातो. त्याला एक पार्श्व प्राचीन पार्श्वभूमी आहे. प्राचीन काळामध्ये सातवाहन काळामध्ये म्हणजे इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन दोनशे या काळामध्ये नाणेघाटमध्ये एक जो काही शिलालेख आहे, त्या शिलालेखामध्ये सातवाहनांचा तो शिलालेख आहे, त्यामध्ये आपल्या ह्या परिसराचं वर्णन आहे. अशा या प्राचीन पार्श्वभूमीवर असलेल्या या पेमगिरी हा किल्ला तसा जुना होता, पण मध्ययुगीन काळामध्ये शहाजीराजे भोसले, शिवाजी महाराजांचे वडील, शिवाजी महाराजांना जर आपण स्वराज्य संस्थापक म्हणत असेल तर शहाजीराजे हे शिवाजीराजेंचे वडील हे स्वराज्य संकल्पक होते. आणि तो इतिहास जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल, इतिहासकार हिरोडोटस, ज्याला इतिहासाचा जनक म्हणतात, त्या इतिहासाच्या जनकाचं हिरोडोटस असं म्हणणं होतं, ज्या ठिकाणचा आपल्याला इतिहास लिहायचा आहे त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपण भेट दिली पाहिजे आणि त्या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणच्या भौगोलिक वातावरणाचं, भौगोलिक परिस्थितीचं निरीक्षण आपण केलं पाहिजे.
आणि त्यानंतर आपण तिथला इतिहास लिहिला पाहिजे. आपण सगळे इतिहासाचे विद्यार्थी आहोत, इतिहासाचे अभ्यासक आहोत आणि ज्या भूमीला आपण भेट देत आहोत या भूमीवर अनेक नगर जिल्ह्यातले नव्हे तर महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील लोक या ठिकाणी पर्यटनासाठी येतात. पर्यटक आले की या ठिकाणचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करतात आणि ह्या निर्जीव जे काही वस्तू आहेत, जे भग्न अवशेष आहेत, त्यातून तो इतिहास बोलतं करण्याचं काम तो ठिकाणचा एखादा जो काही इतिहासाचा जाणकार असतो. आता ट्रकमध्ये जे काही जे दगड टाकणारे जे काही कामगार होते त्यातला एक इतिहासाचा जाणकार असलेला एक श्रीमान, त्यांचं नाव आपण विचारलं नाही, पण ते म्हणाले, सर मुलांना इतिहास सांगा, शहाजीराजे भोसल्यांचा इतिहास सांगा, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगा. आणि हा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला पाठीमागे डोकावं लागतं. तुम्ही सर्व भाग्यवान आहात, नशिबवान आहात की आपण सकाळी सकाळी आपण पायी घोडदौड करत या पेमगिरी किल्ल्यावर आलो, इथल्या पेमाई देवीचं दर्शन घेतलं आणि आपल्याला एक काम करायचंय, फक्त आपल्याला सहल करायची, इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तो इतिहासाची ओळख आपण करून घेत असतानाच हे ऐतिहासिक स्थळावर येणारे पर्यटक जे काही नाश्ता करतात, येताना आपल्याबरोबर खायला घेऊन येताना जे काही प्लास्टिकचे ते काही आवरण असलेलं ते साहित्य घेऊन येतात आणि खाऊन झाल्यानंतर कचरा तिथेच टाकून देतात. आपण जिथे आता व्याख्यानाला बसलेलो आहोत इथे सुद्धा अनेक प्लास्टिक कचरा आपल्याला दिसतो आहे. व्याख्यान संपल्यानंतर पुन्हा आपण तो सगळा कचरा गोळा करायचा आहे आणि त्याचे कचरा कुंडी आहे त्याच्यामध्ये आपल्याला तो संकलित करायचा आहे. पण त्याच करिता आपण काही गोण्या आणलेल्या आहेत, त्या गोण्यामध्ये आपल्याला तो कचरा गोळा करायचा आहे आणि त्याची विल्हेवाट आपल्याला लावायची. मग त्या परिसराची स्वच्छता आपण करणार आहोत. परंतु या पेमाई देवीच्या पावन भूमीमध्ये आपण आलेलो असताना मी तुम्हाला सांगत होतो की याला प्राचीन इतिहास लाभलेला आहे. सातवाहनांच्या काळापासून या परिसराला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. बाळेश्वरच्या डोंगर रांगेमधला हा एक तुटक वेगळा निघलेला हा भाग आहे, पण बाळेश्वरच्या रांगेचाच एक तो भाग आहे. असा हा किल्ला सातवाहन काळापासून हा डोंगर होता. यादवांच्या काळामध्ये हा किल्ला होता, पण मध्ययुगीन काळामध्ये म्हणजे साधारण इसवी सन सोळाशे सत्तावीस इथे साल आहे. पहा, इतिहासामध्ये स्थळ काळ व्यक्तीला फार महत्व आहे. इतिहासाची पुनरावृत्ती होते, इतिहासाच्या घटनेची पुनरावृत्ती होत असताना स्थळ काळ व्यक्ती नायक बदललेला असतो.
इथे जर तुम्ही पाहिलं, आपल्या महाविद्यालयाच्या वतीने आपण ह्याच ठिकाणी एक मोठा फ्लॅश लावणार आहोत आणि ह्या भूमीचा जो इतिहास आहे, या किल्ल्याचा जो इतिहास आहे, ह्यो जो काही इथे डिस्प्ले झाला आहे तो आपण अजून एका मोठ्या विस्तृत स्वरूपामध्ये तो आपण या ठिकाणी डिस्प्ले करणार आहोत. आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय दीनानाथ पाटील सर यांच्या संकल्पनेतून ती संकल्पना पुढे आलेली आहे. बावीस तेवीस या शैक्षणिक वर्षामध्ये आपण इतिहास मंडळ इतिहास विभागाच्या वतीने स्थापन केलं आहे आणि या इतिहास मंडळाचा एकच उद्देश आहे की आपल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्याला जगाचा इतिहास माहिती असतो, राष्ट्राचा इतिहास माहिती असतो, जिल्ह्याचा राज्याचा माहिती असतो, जिल्ह्याचा माहिती असतो, पण ज्या गावातून आपण येतो त्या गावाचा इतिहास आपल्याला माहित नसतो, आपल्या स्वतःचा इतिहास सुद्धा माहित नसतो, आपल्याला आपल्या नावाचा अर्थ आपल्याला सांगता येत नाही. तो आपण जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करत असतो, करायचा असतो. आणि म्हणून या पेमगिरी किल्ल्यावर ज्याला जी काही प्राचीन काळापासून जी पार्श्वभूमी राबलेली आहे, खऱ्या अर्थाने ह्या भागात.